नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजश्री आपल्या INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. 2 लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात मुख्यमंत्री यांनी कर्जमाफीची घोषणा केली होती. याआधी पहिली यादी जाहीर करण्यात आली होती. तेव्हा असं सांगण्यात आलं होतं की एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत ही कर्जमाफी पूर्ण होईल. जी घोषणा आम्ही आमच्या पहिल्या अधिवेशनात केली होती की शेतकऱ्यांना ज्यांचं पीक कर्ज 2 लाखापर्यंतचं आहे त्यांना आम्ही कर्जमुक्त करू, त्याची पहिली यादी आम्ही सोमवारी जाहीर करत आहोत. ही यादी सुरुवातीला मर्यादित स्वरूपात असेल. दुसरी यादी 28 फेब्रुवारीला येईल. मार्च, एप्रिल, मे या 3 महिन्यांमध्ये ही योजना पूर्ण होईल. येत्या 3 महिन्यांचा कालावधी आम्ही म्हटलेला आहे, पण येत्या एप्रिल शेवटपर्यंत ही योजना आम्ही पूर्ण करू असंही त्यांनी सांगितले आहे. ज्या शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयापर्यंतचं थकीत आहे ते कर्ज माफ करण्यात येईल. या योजनेला महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना असं नाव देण्यात आलं आहे, असे ते विधानसभेत म्हणाले होते. कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचवली जाईल. या हंगामाचे जे कर्ज जूनमध्ये थकीत होईल त्याचं सुद्धा पुनर्गठन करण्यात येईल असंही ते म्हणाले होते. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी लवकरच नवीन योजना आणण्यात येईल असंही उद्धव ठाकरे यांनी घोषित केलं होतं. खात्यांची तपासणी जसजशी पूर्ण होईल तशी पुढील यादी जाहीर केली जाईल अशी माहिती राज्य सरकारने दिली आहे. दुसऱ्या यादीत 2 लाखाहून अधिक शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.